आजच्या घडीला लहान थोरांचे आवडते खाद्य म्हणजे चायनीज नूडल्स आणि ते सर्वत्र सप्लाय होते. नवी मुंबईतील कामोठे येथील कारखान्यातील आपण मोठ्या चवीने जे खातो ते चायनीज नूडल्स कसे बनते, कुठे बनते, हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल शहर कामोठे येथील राजकुमार राऊत यांच्या मालकीची कुमार फूड्स या नावाने कंपनी कार्यरत आहे. तेथे निकृष्ट दर्जाच्या पद्धतीने soya sauce, chilli sauce, fry noodles बनवले जात होते. सोया सॉस हे मेट्रो नावाने, चिल्ली सॉस हे हायफाय नावाने, फ्राय नूडल्स हायफाय नावाने संपूर्ण पनवेल महानगरपालिका, नवी मुंबई आणि मुंबईपर्यंत कंपनीत पुरवले जात होते. नागरिकांकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष श्री योगेशजी चिल्ले यांच्याकडे तक्रार येताच त्याने कामोठ्यातील पदाधिकाऱ्यांना ते पाहणी करण्यास सांगितले.
नूडल्ससाठी जे पाणी वापरलं जातंय ते पाणी बघा. सगळ्यात प्रथम पाणी बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा. त्या मैदांवरती मास- मास्क्या बघा.
मशीन, मैदा मशीन.
मैदा मशीन. त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी अ, स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये.
पॅकिंग नाही.
आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो.
हे खाली दाखव नूडल्स पण. हे बघा, हे नूडल्स.
हे नूडल्स बघा, हे नूडल्स पण भरल्या जातात हा पाकिटमध्ये. हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाहीत.
इथे इथे इथे
आणि हा इकडचा बॉयलर बघा, ज्याच्यामध्ये नूडल्स फ्राय होते.
सांभाळू ना समीर भाई, हळू.
हे बघा, हे तेल बघा.
घे, पुढे पुढे.
काळं काळं, म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना, त्या पद्धतीचं तेल झालंय ते.
इथं उभा राहा.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
आणि याच्यामध्ये नूडल्स ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे. आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली तो बघ. तो बघ, लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाहीये.
समीर भाई, इथं पॅकिंग होती.
आणि हा पॅकिंगचा बघा.
थांबा, आतमध्ये नूडल्स तळलेत ना, ते दाखव ना.
हा, इथून कंटिन्यू करू. ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे.
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स. आणि
सगळं पायदळी तुळवले जातात. पॅकिंगचे नाव बघा.
हे दाखव समीर भाई हा.
आणि ह्या नावाने ह्या नावाने ही कंपनी कार्यरत आहे. आणि हीच कंपनी मा फक्त कामोठ्यात नव्हे तर कामोठ्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत अ, जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो. आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे.
आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि ही कंपनी आजची नाही आहे, फार वर्ष झाली या कंपनीला. आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे.
नाही, अशा खाण्यामुळे जबाबदार कोणाला धरायचं आम्ही?
इथं तेल तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कंपनीचं तेल यूज केलं जातं त्याच्यामध्ये.
प्रशासनाला जबाबदार धरायचं हे पण बोला.
कोणाला जबाबदार? प्रशासनाला जबाबदार धरायचं, पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं?
तेलाचे डबे.
तर हे बघा, हे हा तेलाचा डब्बा आहे. हा तेल
पाहणी करण्यासाठी गेलेल्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले की अत्यंत घाणेरड्या प्रकाराने येथे पदार्थाची निर्मिती होत आहे. हा सर्व घाणेरडा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एफ डी ए ला संपर्क करून त्यापर्यंत पोहोचवून निवेदन दिलेले आहे. या प्रकारावर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल अशी माहिती नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष श्री योगेशजी चिले आणि जिल्हाध्यक्ष भाई श्री संदेश ठाकूर यांनी दिली.
ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे. चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य, घाणे घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते. तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी. पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांची. जय महाराष्ट्र. मी समीर रघुनाथ पवार, जिल्हा संघटक जनहित विभाग अध्यक्ष, पनवेल महानगर. <clears throat> आज आपण कामोठ्यामध्ये एक सॉस बनवण्याची कंपनी आहे, तिथे चिल्ली सॉस आणि सोया सॉस हा मो मोठ्या पद्धतीने उत्पन्न उत्पादन केलं जातं आणि ते उत्पादन कितक्या इतक्या निष्कृत दर्जाचं केलं जातं हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. चला तुम्हाला आतमध्ये तुम्हाला दाखवतो थोडक्यात काय ते. साफसफाई करायची.
चालू करा, इथूनच चालू करा.
हे बघा, ही कंपनी आहे. आता या लोकांनी आम्ही आल्यानंतर साफसफाई करायला चालू केलेली आहे.
नाही, रेंज रेंज करा, रेंज करा.
हे बापू, मला करू दे, कर कर साफसफाई कर, साफसफाई झाली पाहिजे. पण आता ही साफसफाई चालू आहे.
कर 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 कर, तू करा, काम चालू कर. आम्हाला जरा थोडं काम करू दे.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी. तर आता तुम्हाला पाणी दाखवतो. हे जे पाणी सॉस बनवण्यासाठी वापरलं जातं, सगळ्यात पहिलं तुम्ही हे पाणी बघा. म्हणजे सगळ्यात महत्वाचा घटक असतो पाणी. तर हे पाणी बघा कोणत्या पद्धतीचं आहे. हे आमचे सरकारी तुम्हाला पाणी दाखवत आहेत एक एक ड्रम मध्ये. त्या पाण्यामध्ये बघा चड्डी पण टाकलेली आहे. त्या पाण्यामध्ये चड्डी आहे. तो दुसरा विशेष महत्वाचा राहिला. आणि त्याच्यानंतर इकडे या सगळ्या गोष्टी आहेत ना, पाय सरकतोय माझा, तर सांभाळून चालावं लागेल. आता तुम्हाला दुसरा महत्वाचा घटक दाखवतो, चिल्ली पावडर. ही चिल्ली पावडर, याचं नाव काय, शगुन स्पाइस. शगुन स्पाइस म्हणून ही चिल्ली पावडर आहे इथं. तर ही चिल्ली पावडर आहे ना, ही पण अशा घाणेरड्या जागी ठेवलेली आहे, कोणत्याही पद्धतीचं त्याला साफसफाई नाहीये. आणि त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा, तारीख पण याच्यावरती लिहिलेली नाहीये. बघू शकता तुम्ही, याच्यावर कोणत्याही पद्धतीची एक्सपायरी डेट.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी श्री समीर रघुनाथ पवार, रायगड जिल्हा संघटक जनहित विभाग अध्यक्ष पनवेल, श्री मनोज शांतीलाल कोठारी, शहर अध्यक्ष पनवेल महानगर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी श्री समीर रघुनाथ पवार, रायगड जिल्हा संघटक जनहित विभाग विभाग अध्यक्ष पनवेल महानगर, श्री मनोज शांतीलाल कोठारी, शहर अध्यक्ष पनवेल महानगर, श्री प्रशांत धनावडे, विभाग अध्यक्ष कामोठे, श्री राहुल घोडके, तालुका संघटक जनहित शाखा अध्यक्ष सेक्टर अकरा, श्री प्रफुल्ल पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण विभाग सेना उपशहर अध्यक्ष, श्री प्रफुल्ल पाटील, उपशहर अध्यक्ष पनवेल महानगर, राहुल साहेबराव सूर्यवंशी, तालुका संघटक जनहित शाखा आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.